छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यगाथा सकल जनासी सांगण्यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्याकडून 9 ऑक्टोबर रोजी Karanja Lad येथून छत्रपती शिवाजी महाराज शौर्य जागरण रथयात्रा काढण्यात आली. या यात्रेस झाशी राणी चौक बायपास येथून सकाळी 10 वाजता सुरुवात करण्यात आली असून यात्रा शहरातील प्रमुख मार्गाने वाजत गाजत श्री गुरुमंदिर संस्थान येथे यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे महामंत्री मंगेश कडेल, डॉक्टर अमित चव्हाण, दीपक फड, ब्रिज वानखडे, आशिष चोकसे, सोहम डोळस, चंदू सावळे, हेमंत फुलाडे उपस्थित होते. त्यानंतर शौर्य यात्रा इंझोरी, दापुरा, भोयनी, कुपटा मार्गे मानोरा येथे पोहोचली. मानोरा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक व झेंडा चौक येथे यात्रेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर विठोली, माहुली, हातना मार्गे पूजन करत पोहरादेवी येथे यात्रा पोहोचली व पोहरादेवी येथे सायंकाळी 5 वाजता शौर्य यात्रेचे साधू संत महंतांच्या हस्ते पूजन करून समारोप करण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री शंकर गायकर यांचे मार्गदर्शन लाभले. या सभेला साधू संत महंत तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रांत विभाग व जिल्हा तालुका कार्यकारिणी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.